हाय यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. आणि राम तिथे झोपले आहे, बघू शकता. आणि आज गुढीपाडवा असल्यामुळे आमच्या घरी तर काही म्हणजे करत नाही गुढीपाडवा. तर आमच्या काकूच्या इथे म्हणजे घरमालकींच्या इथे त्याच्या इथे गुढीपाडवा म्हणजे प्रत्येक सण करतात त्याच्या घरी. तर तुम्हाला दाखवते कसं लावलेलं आहे. तर बघू शकता इथे लावलेलं आहे. तर यांनी आणला म्हणजे काल रात्रीलाच आणलेला आहे किराणा. तर तुम्हाला किराणा दाखवते आमचा, तर किती आणलं आहे, किती महिन्याचा लागतो किराणा आम्हाला. आणि इथे लावलेला आहे कूलर, बघू शकता. इथे सामान सर्व काढलेले आहेत आणि इथचे सामान तिथे लावले आहेत त्या रॅकमध्ये. आणि ते आतमध्ये सामान ते नाही काढली, हेच काढली, कारण की इथून हवा येते तर मस्त छान लागते. लावून बघते, तुम्हाला दाखवते. आमच्या रामला खूप आवडते थंडी थंडी हवा, थंडी थंडी हवा लागते, बघू शकता. आणि रविवारपासून आभाळ आभाळच आहे, तर काही गरमी लागतच नाही आहे. आज पण आभाळच होतो, आता तरी थोडी ऊन निघलेली आहे, नाही तर 3 दिवस आहे लगातार आभाळ, पाऊस हलका हलका येऊन राहिलेला आहे. जेव्हाचा आम्ही कूलर घेतलं तेव्हाचा आभाळ आहे. तर असा आहे आमचा कूलर, बघू शकता. आरोही झाली तेव्हा तिच्या पप्पांनी दिवाण घेतला आणि राम झाला तर कूलर घेतला, हो ना. अगोदर आमच्या इथे कसं सामान जास्त होता नाही, थोडाफारच सामान होता लग्न झाला तेव्हा. तर आता एक एक सामान घेणे सुरू आहे आमचं. तर एक हा हे मसाला येते म्हणून तसं नाही करायचं. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा काही चुकत असेल तर. आणि याचं मान किती टेकवलं तरी तो अजून उंच करते आपली मान. झोपून जा ना राम, झोपला होता ना, झोपला होता, झोपून जा ना. आ का नाही झोपत का? लवकरच झोपून उठते. हा, तर मला किराणा काल आणला तर मी ठेवून देते. हो हो. अरे थांब, मग मोजू ते दे. तू दुसरे घे, दुसरे घे. असं राहते लहान मुलांचं, काही पण करू नाही देत. दे ना हे साबण घे, तू देत जा, मी ठेवत जाते. तर आणखी काय का साबण? हा, 5 साबण. आणि हे व्हील साबण 5 आणला, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये ठेवून देते हे. आणि निरम्याचा पॅकेट किती वाला आहे? 73 वाला निरम्याचा पॅकेट. हो हो हो.
आणि कोलगेट 2, कारण की एक घरी एक आहे कोलगेटचा, तर यांनी 2 आणलेला आहे. तर हे साबण, संतूर साबण 4, त्या दिवशी संपली होती एक संतूर साबण, तर त्यांनी एक वेळेवर आणलेला होता. तर हे 4 साबण आंघोळ करायची. पप्पाची दाढी नाही, पप्पाची दाढी करायची इथे. अजून हे बरं साबण. आणि मोठ्या मोठेच आणले, मोठे साबण आणले, हे एक्सपर्ट साबण भांडे घासायचे. मॅगी पॅकेट आरोही, हे लहान मुलांची हिमालया साबण 50 रुपयाची आहे. केक, छोटूसा केक खाण्यासाठी, अगरबत्तीचा पुडा. थांब ना, राहू दे ना कुठं. साखर म्हणते मीठबा म्हणजे आरोहीच्या पप्पा यांना दात घासते. मीठबा म्हणजे आम्ही कोलगेट नाही घासतो. आणि खडा मसाला कोलगेट आणला, आम्ही पॅकेटामध्येच वापरतो खडा मसाला. आणि हे आहे साखर. आम्ही दोघंच जण चहा पितो, आरोहीचे पप्पा काही चहा पित नाही, राम पडशील म्हणून बांधावं लागते त्याला साखर. आणि हे शॅम्पू बघू शकता, मिठाचा पुडा एक, कारण की एक पुडा ठेवलेला आहे जुना वाला किराणामधला, तर एकच आणला त्यांनी मिठाचा पुडा. आणि हळद, हे आरोहीच्या आहारामधून भेटलेली आहे 2-3 महिन्या अगोदरची हळद. तर मी हळद काही घेत नव्हती, तिथूनच भेटत होती अंगणवाडीमधून, तर तो पॅकेट आहे हा, हा किराणामध्ये नाही आहे. आणि ही आहे चहापत्ती फुलीवाली, नाहीतर पॅकेटच आणते, तर यावेळेस फुलीवाली आणला चहापत्ती. मग कुठं खोबऱ्याचा तेल आणि एक आहे खोबऱ्याचं तेल, तिथं पण आहे भरलेला, तर एकच आणला त्यांनी. हा माचीस, आणि हे आहे माचीस, तिनं पॅकेट पूर्ण फोडून टाकलं माचीसला. चांगली राहायला लागते ना. हा. आणि धनिया पावडर, आम्ही पॅकेटातला धनिया पावडर वापरतो, जास्त काही वापरत नाही, थोडा थोडाच भाजीमध्ये टाकतो, जास्त नाही टाकत धनिया पावडर. आणि कुठं आहे मसाला पॅकेट, कुठं आहे अजून मदत यायचं नाही, मसाला पॅकेट कोणता गरम मसाला डब्यामध्ये पण आहे, बघू शकता. तर हे खाली झाले, हे मी काही टाकणार नाही. आणि धने पावडर पण आहे त्या डब्यामध्ये, ते पण नाही टाकणार. आणि पप्पाने हे नाही आणला का शेंगदाणे? हे आहे शेंगदाणे. शेंगदाणे कसं जास्त ते घेतला तर खराब होतात लवकरच, तर जास्त काही मी सांगितले नाही त्यांना. तर शेंगदाणे आहेत. अजून काय? आरोहीच्या पप्पाच्या दाढी का. आणि हे आहे किराणा लिस्ट, बघू शकता. सर्वच काही उलटा पकडले का नाही. आरोहीचे पप्पाच लिहितात किराणा, म्हणजे तेच तयार करतात लिहून, मी काही करत नाही, त्यांच्याकडे त्या सर्व काही. तर हे आहे आमची किराणा लिस्ट. आणि याच्यामध्ये आहे किती किलो आणलं ते? 4.5 किलो. हा 4.5 किलो तेल याच्यामध्ये आहे. असं आहे किराणा आमचा छोटा गरीबाचा एका महिन्याचा किराणा. यावेळेस लवकरच संपला आमचा किराणा, तर आणला यायचा पेमेंट झाला तर. आणि जास्त पैसे या महिन्यात कूलरलाच लागले. राहू दे, व्यवस्थित लाव मला भेटा ना. तर याच्यामध्ये साखर आहे, तर मी काही टाकणार नाही साखर याच्यामध्ये. जेव्हा हे खाली रिकामे डबे होतील यांना घासून मग नंतरच हे सामान ते भरीन, आता सध्या भरत नाही. तर चला म्हणजे तुम्हाला तरी दाखवावं म्हणून मी व्हिडिओ काढते. आणि राम पण उठला, रामची झोप काय झाली नाही, 5 मिनिटं झोपला आणि उठला पण लवकरच. एवढा आहे आमचा किराणा आहे, तर दाखवले तुम्हाला. मग मदतला मदत का करते का पाहिजे?
मी इकडे आहे.
माझीच पाहिजे.
हे पण मी इकडे आहे.
हा, हे ऐकतच नाही, न झोपत पण नाही. आणि किराणा काही ठेवणार नाही, कारण की डबे काही रिकामे झाले नाही. तर जेव्हा डबे रिकामे होईल तेव्हाच मी किराणा ठेवीन. तर ए बापू, राम कुठे लागला? हा कुठे पडला राम? दाखव डोळा. इथं लागला, इथं लागला ना, इथं लागला. ऐकत नाही, नुसतं खाली उतरते. आपण किती पाहत राहिला तरी पण तो बाहेरच जाते. का दे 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 मला दे. इथून लाल लाल झालेला आहे. राम कुठे लागला? कुठे लागला? दाखव डोळा. ए खाऊ गे, खाऊ गे. हे मॅगीचा पॅकेट कोणाला पाहिजे?
मला.
गुड्डन, पप्पांनी कूलर आणला तर खुश आहे का तू?
हो.
खुश आहे? इकडे बघ, खरंच खुश आहे का? डोळ्या कसं हे होऊन राहिलेलं आहे, केस डोळ्या लागल.
आता ऊन निघली आहे, नाहीतर आबाळच होता मगांपासूनचा. आणि सकाळी सकाळी बारीक बारीक हलका पाऊस आला. लागल ना राम, ऐकत नाही आपण काय पण काय म्हणजे कोणतं पण काम करायला जाऊ द्या, मधात मधात असे दोन मुलं येऊन जातात मध्ये, झोपत नाही आणि मला झोपू देत नाही दोघे पण. दोघे याची झोप अर्ध्या तासाची आहे, तो अर्धा तास पण नाही झोपला आज, नाही तर रोज अर्धा एक तास झोपते, आज झोपलाच नाही तो. कसं पडते गुड्डन, त्याच्या वाटा नाही जाऊ. हे घे त्याला दे, हे घे हे, तसं नाही करू गुड्डन. गुड्डन जाऊ दे, कसे ऐकतच नाही मुलं बाप्पा. म्हणजे राम तर बिलकुल ऐकत नाही. माझी गुड्डन लहानपणी एवढी शांत होती ना, तिला म्हणजे पाहावंच नाही लागलं जास्त. ते म्हणजे असे काही गोटे काही असे म्हणजे ते अंगणामध्ये खेळतच नव्हते. याला तर अंगणामध्येच खेळायला आवडते. राम कपडे भरवाले खूपच, म्हणजे कपडे खूप किटवतेत लहान मुलं, जास्त राम खेटवते हो ना रामू? हाय. झोपा ना, झोपून जा ना. एक झोपत नाही बिलकुल, झोप नाही लागत आहे हो ना. का का काय कूलर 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 बोट टाकत. केव्हा लागते? बाबूल पकडून आहे ना, तुला कशी पकडू? असे आहेत ना मुलं ना, आता पडशील ना, दोघालाही पकडा लागते. बघा हेवा सुट्टी आमच्या घरी, एकाला पकडला तर दोघालाही पकडा लागते. असं <laughs> मी पडते. मोबाईल धरू का तुला धरू? हा राम मारते, राम मारते. तर आता सायंकाळ झालेली आहे. तर मी आता आरोहीला पॅकेट दिसला मग अशी मॅगीचा, तर मला मग अशी दुपारलाच ते मॅगी करून दे म्हणत होते. तर मी कशी तरी तिला समजावली, सायंकाळी करून देते म्हणली. तर अशी म्हणली, तर मला वाटलं का लक्षात काही राहील नाही तिच्या, तर तिच्या लक्षात होता की मला मॅगी करून दे म्हणून राहिली आता. तर आता इथे गंज ठेवली आहे पाण्याचा, उकळून घेते आहे मॅगीला, म्हणजे कसं मोकळी मोकळी होते मग छान.
दोन्ही पण पॅकेट टाकते. राम तिथे खेळून राहिला दरवाजामध्ये. राम इकडे बघ, राम खाऊ घे, खाऊ का घेऊन आहे हातामध्ये. अरे कमी छत्री मुलगी नाही म्हणलं, लक्षात नाही राहत म्हणलं. अरेच्या मॅगीचा लक्षात होतं ते लहान मुलांचे कमी लक्षात राहते. बघू शकता उकडी आलेला आहे. आरेच्या पप्पाला पण खूप आवडते मॅगी, तर कुठूनच करून देते आता मॅगी झालेले आहे. कडे मांडून घेते. आत्ताच भांडे घासले मी ना. गुड्डन मी आत्ताच भांडे घासले. हा, आणि वेळेवर कचरा नेऊन फेक घे गुड्डन. मॅगी खायचं आहे ना, मी फेकू नये. इथे मांडले कढई, तेल टाकून देते. तर इथे कढईमध्ये तेल मांडलेले आहे मी आणि टमाटर, कांदे, मिरची दोन आणि दोन पॅकेटामध्ये एवढं झालेलं आहे. आरोही पुरतंच फक्त, तर करून देते तिला. जाऊ नको गुड्डन बाहेर, मग राम पण येते. तर मी आता टाकून घेते, गरम तेल झालेलं आहे. ए बरं मग याला ना काम करता करता आरोहीला मॅगी पण आवडते ना रे. मॅगी आवडते, नूडल्स आवडते आणि का गुपचूप आवडते है ना. हा बरं, आला राम आला आता. हो पाणीपुरी, आम्ही गुपचूप म्हणतो <laughs> पाणीपुरी. अरे इकडून शिकावं लागते आता पाणीपुरी वे. आता मीठ टाकून घेते थोडं. मॅगी तयार. हा रामला पण पाहिजे का मॅगी? अरे हे रामसाठी मॅगी थोडीशी आणि आरोहीसाठी मॅगी थोडीशी. रामकडली थोडीशी घेऊन थोडीशी. हा हे घे. अरे चम्मच गरम आहे, हळू खा. राम पाहिजे पाहिजे का? रामकड बघा, राम कसं पाणी दे पाहिजे बघा मित्रांनो, दे म्हणून राहिला. आपण कोणती पण वस्तू खात राहिला की त्याला पाणी सुटतेच सुटते. हा पाहिजे. गरम आहे का? घ्यायचा नाही पाहिजे का? नाही. कशी आहे? गडून घ्यायचं. खाते राहू दे, मी खाते ती. घे, झालं ना? आण. तर ताण नाही लागत तुझ्या, आणि तुला सगळं पाणी पाहिजे. मग ती खाया आ जाऊ दे, मी खाऊन घेते. कधी झाली कुठं खाऊन बघ बरं. अगोदर खाऊन तर बघ, अगोदर छान म्हणून राहिली तर.
खाली.
हा कोणत्या हाताने खाऊन राहिली तू? हाताने विचार, कोणत्या हाताने खाते? जास्त डाव्या हात जास्त चालते इथं, डावा हात.
पप्पा डावा हात खातात ना.
असं पप्पा डाव्या हाताने खातात का? काही पण नको सांगू. हळू हळू खा, थोडं थोडं घास घे ना, तेवढं मोठं घास घेते का? राम हे घे. मीच खाते ना, रामला देतच नाही मी. आता नाही म्हणून राहिलेला आहे. पण आवडला नाही? कसं झाला सुद्धा? छान छान झाला म्हणून राहिलो आपण. छान झाला तसे. हे घे. ई दे ना, खाऊ दे गंध. ते पेन्सिल तोंडात हे डोळ्यामध्ये टाकून दे. राहू दे ना, मीच खाऊन घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. बिझी आहे मॅडम खाण्यामध्ये, इकडे लक्ष नाही करत आहे. 5:30 वाजलेले आहेत. कपडे घड्या राहिले करायचे. खुर्ची कुठे आहे? खुर्चीवर बघू शकता कपडे आहेत. तर झाडझूड सर्व झाले. दिवाण नेसतीला करायला, कारण की हे आता उठले झोपून, तर मी जागा झाडून घेतली, फक्त दिवाण राहायला व्यवस्थित करण्याचं. आणि अंगण पण झाडून झालेलं आहे. हे घे बाय करून हळू खाणं, हा हळूहळू खायचं. बाय कर, तू कर बाय. ना बाय कर, बाय दे म्हणून राहिलं तू.